नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. हे पहा आपली हळद आहे आणि हळद आम्ही निंदून घेते मित्रांनो. तणकट झालं तर थोडं थोडं आणि निंदून घ्यायला पहा पाठीमागे पहा, हे पुंजाने उचलायलो मित्रांनो. हे पहा, हे पुंजाने उचलायलो आणि हळदी आपली चांगली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे हळद आपली चांगली आहे मित्रांनो. पहा हळद चांगली प्रकार आहे मित्रांनो, आपली कंडिशनमध्ये आहे मित्रांनो हळद आपली. आणि इथं फुटवे बी चांगल्या प्रकारे झालेत मित्रांनो. पहा हे पहा फुटवे, हे पहा चांगल्या प्रकारे फुटवे झाले मित्रांनो. आणि मातीसुद्धा लावून घेतली आम्ही आणि हळद बी चांगली आहे. इथं सडीसाठी आम्ही संजीवनी आणि निर्मल कंपनी संजीवनी आणि निर्मल कंपनीची रायझामिका पुडी असे म्हणून आम्ही सडीसाठी आम्ही ड्रिचिंग केली मित्रांनो. तर हळद आपली चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्हाला माहिती देतो मित्रांनो. हळद चांगली पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता तुम्ही उभा आहे मित्रांनो, पहा वावराच्या हळद क्वालिटी बी आतापर्यंत चांगली आहे. तणकट झाले थोडं, आज निंदून घेतली. आता व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान मित्रांनो.